अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 9 एप्रिल मंगळवारी आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याचं खूप महत्त्व हिंदू धर्मामध्ये आहे आणि गुढीपाडव्याला आपण सगळे सोनं, प्लॉट, फ्लॅट, गाडी अशा खूप महत्त्वाच्या वस्तू खरेदी करत असतो आणि ह्या वस्तू खरेदी करून आपण त्या दिवशी 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ह्या वस्तू आपण घरी आणत असतो. गुढीपाडव्याचं महत्त्व हिंदू धर्मामध्ये खूप आहे, कारण बघा ब्रह्मदेव जे आहेत त्याची या दिवशी पूजा केली जाते. माता लक्ष्मीची आणि विष्णूंची पूजा या दिवशी केली जाते. रामानं 14 वर्षे वनवास भोगून त्याचा 14 वर्षाचा वनवास संपून तो अयोध्येमध्ये ज्या दिवशी आला त्या दिवशी सगळ्या हिंदू धर्मातल्या लोकांनी त्या रामाचं स्वागत केलं. तो दिवस म्हणजे गुढीपाडवा म्हणून आपण साजरा केला जातो. राम, लक्ष्मण, सीता हे अयोध्येमध्ये गुढीपाडव्या दिवशी म्हणजे आपण ज्या दिवशी वनवास संपून अयोध्येमध्ये आले त्या दिवसाला आपण गुढीपाडवा म्हणून अनन्यसाधारण असं महत्त्व देतो. आणि ह्या गुढीपाडव्या दिवशी आपल्याला काही वस्तू घरातल्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत, कारण या दिवशी जर तुम्ही काही वस्तू आपल्या घरातल्या जर दिला, कोणी असू दे, पाहुणे, नातेवाईक किंवा शेजारी, कितीही जवळच्या व्यक्ती असू दे, तुम्ही चुकूनही 4 गोष्टी ह्या त्या पाडव्या दिवशी द्यायच्या नाहीत. कारण बघा कसं आहे, आपल्या आयुष्यात कुठल्या नाही कुठल्या रूपानं माता लक्ष्मी येत असते आणि माता लक्ष्मी जी आहे ती चंचल असते आणि माता लक्ष्मी चंचल असल्यामुळं आपल्याला ती जपून वापरायची आहे, जपून तिचा आदर करायचा आहे आणि तिला म्हणजे तिचं स्वागत करायचं आहे. आणि कसं आहे, एखादी गोष्ट आपल्या मनात नसतं, ध्यानात नसतं आणि आपण ती चुकून कोणीतरी मागायला आल्यानंतर देत असतो आणि त्यामुळं माता लक्ष्मी आपल्यावरती रागवते आणि आपल्या घरातून निघून जात असते. तर गुढीपाडव्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं 4 गोष्टी तुम्ही अजिबात कुणाला द्यायच नाही. पहिलं म्हणजे दही. दही हे अजिबात कुणाला द्यायचं नाही, कारण दही तुम्ही जर दिला तर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येईल, तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी नांदेल आणि तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, कटकटी ह्या सुरू होतील. दुसरी गोष्ट मीठ. मीठ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ज्या समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा उगम झाला त्याच समुद्र मंथनातून मिठाचा उगम झालेला आहे. त्यामुळं मीठ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळं मीठ सुद्धा आपण गुढीपाडव्या दिवशी कुणालाही द्यायचं नाही, कारण जर तुम्ही गुढीपाडव्या दिवशी मीठ दिला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता येणार नाही, तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येईल, गरिबी येईल, संकट येईल, तुमच्या घरामध्ये सतत कटकटी भांडणं येतील, तुमची प्रगती थांबेल. आणि त्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती तांदूळ. तांदूळ म्हणजे अक्षदा, अक्षदा सुद्धा म्हणतो आपण. आणि तांदूळ हे जे आहे ते आपण पूजेला सुद्धा वापरतो. ते तांदूळ जे आहेत ते आपण बघा पूजेला वापरतो, अक्षदा देवाला अर्पण करतो, दिव्याखाली अक्षदा ठेवतो, अन्नपूर्णा मातेला तांदळाच्या वाटीमध्ये ठेवतो. हे तांदूळ जे आहेत हे गुढीपाडव्या दिवशी तुम्ही बिलकुल कुणालाही द्यायचं नाही. जर तांदूळ तुम्ही कुणाला दिले तर तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये दरिद्रता येईल, भांडणं होतील, संकट येतील, काही ना काही अडचणी वाढत जातील. म्हणून या दिवशी तुम्ही बिलकुलही तांदूळ कुणाला उसने द्यायचे नाहीत किंवा घरातले तांदूळ द्यायचेच नाहीत. त्यानंतर पैसे, पाडव्या दिवशी तुम्ही कुणालाही पैसे द्यायचे नाहीत. कारण बघा, पाडवा जो आहे तो आपल्या मराठी महिन्याचा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही चुकूनही कुणाला पैसे द्यायचे नाहीत. उसने पैसे मागायला आले तर नाही म्हणून सांगा, 5 मिनिटं राग आला तर चालेल, पण या दिवशी कुणालाही पैसे देऊ नका. 1 रुपयाचं नाणं सुद्धा कुणाला द्यायचं नाही, कारण 1 रुपयाच्या नाण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त कोऱ्या नोटा, नवीनचेच नोटा तुमच्या पाकिटात ठेवा, तुमच्या पैशाच्या तिजोरीत ठेवा. आणि तिजोरीचं दार तुम्ही बिलकुल जास्त उघडं ठेवू नका, कारण जर तिजोरीचं दार तुम्ही उघडं ठेवलं तर माता लक्ष्मी निघून जाते. आणि ह्या करकरीत नोटा तुम्ही तुमच्या पाकिटात किंवा तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवा आणि एकही रुपया तुम्ही तुमच्या कमाईतला कुणालाही देऊ नका, कारण 1 रुपयाला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळं ह्या 4 वस्तू तुम्ही गुढीपाडव्या दिवशी कुणालाही उसन्या द्यायच्या नाहीत, हे अगदी काळजीपूर्वक तुम्ही कटाक्षानं पाळा. या दिवशी तुम्ही काळं वस्त्र परिधान करू नका, कारण काळं वस्त्र जे आहे ते आपल्या घरामध्ये, आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता तयार करतं आणि या दिवशी तुम्ही काळं वस्त्र बिलकुल घालायचं नाही. पिवळं किंवा लाल वस्त्र परिधान करा, कारण पिवळं वस्त्र हे विष्णूंना प्रिय आहे आणि लाल कलर हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि विष्णू आणि माता लक्ष्मीची गुढीपाडव्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे, त्यामुळे लाल किंवा पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करायचं. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी तुमच्या घरातील मोडक्या, तोडक्या, फुटक्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या काढून बाहेर फेकायच्या.
कारण ह्या मोडक्या तोडक्या ज्या वस्तू आहेत ह्या आपण जपून ठेवत असतो, पण ह्यातून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता येऊन आपल्या घरामध्ये पैशाची चणचण भासते, पैशाची अडचण निर्माण होतात, पैसा टिकत नाही, घरात भांडणं होतात, सतत वारंवार काही ना काही दोष निर्माण होतात. म्हणून ह्या छोट्या वाटणाऱ्या ज्या गोष्टी आहेत मोडक्या तोडक्या, ह्या सगळ्या आपल्या घरातल्या काढून टाकायच्या आहेत. तर गुढीपाडव्या दिवशी आपण सगळ्यांनी हे 4 वस्तू कुणालाही उसण्या म्हणून देऊ नका, कटाक्षाने हे नियम पाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुढीपाडवा सगळ्यांना सुख, समृद्धी, आनंदाचा, भरभराटीचा, दीर्घायुष्याचा जावो, सगळ्यांना आयुष्य आरोग्यदायी मिळू दे. आणि सगळ्यांनी गुढीपाडव्या दिवशी जास्तीत जास्त स्वामी समर्थांची, दत्त महाराजांची सेवा करा, उपास करा, उपासना करा, सारामृत वाचा, गुरुचरित्र वाचा, रामरक्षा वाचा किंवा शिवलेला अमृत वाचा, हे विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा, श्रीसूक्त वाचा, हे सगळं तुम्ही गुढीपाडव्या दिवशी करा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे जे आहेत ना, हे अगदी महत्त्वाचे असतात. काळजीपूर्वक आपण हे नियम पाळायचे असतात. पूर्वी बघा, पूर्वीची लोकं संध्याकाळी मीठ, दही, तांदूळ, पीठ, तेल कुणाला देत नव्हते, कारण त्याच्या मागचं कारण होतं की आपल्या घरची लक्ष्मी दुसऱ्याकडे जाऊ नये. आणि ह्या 4 वस्तू जर तुम्ही गुढीपाडव्या दिवशी कुणाला उसण्या दिला तर तुमच्या घरातली लक्ष्मी निघून त्यांच्या घरामध्ये नक्की जाईल. हा तुम्हाला अगदी माझा जो उपाय आहे तो तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. आणि ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवायच्या आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं, लाईक करायचं, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. हे उपाय सेवा जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, हे निश्चित तुम्ही लक्षात ठेवा. आणि जे कोणी नवी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.